पुण्यामध्ये एक वयस्कर दाम्पत्य चार लाख पंच्याण्णव हजार रुपये किमतीचे सोने खरेदी करून घरी जात होते. सकाळी लवकर उठून सोने आणण्यासाठी स्कूटीवरून शहरात गेलेले. सोने खरेदी करून रस्त्याच्या बाजूला वडापाव घेण्यासाठी थांबले. आणि पुढे व्हिडिओत काय घडलं ते पाहण्या अगोदर alert Maharastra News ला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओत तुम्ही पाहू शकता, पुण्यात एक वयस्कर दाम्पत्य आपल्या लहान मुलीच्या लग्नासाठी सोने खरेदी करण्यासाठी एका ओळखीच्या ज्वेलरीत गेले. तब्बल चार लाख पंच्याण्णव हजार रुपये किमतीचे सोने खरेदी केले. यावेळी एका अज्ञात इसमानं ही घटना पाहिली आणि तो त्यांचा पाठलाग करत असताना वयस्कर दाम्पत्य स्कूटी रस्त्याच्या बाजूला उभी करून वडापाव घेण्यासाठी थांबले. यावेळी वयस्कर पुरुष सोन्याची पिशवी स्कूटीवर ठेवून गेला. याच ठिकाणी वयस्कर महिला उभी होती. स्कूटीच्या मागे काहीतरी पडलं आहे असं दुचाकी स्वारानं सांगितलं. महिला मागे फिरताच याचा फायदा घेत अज्ञात इसम त्या ठिकाणी आला आणि तो पिशवी उचलून पळ काढला. यावेळी महिलेनं त्याला पाहिलं आणि ती त्याच्या मागे गेल्याचं दिसतं. आजूबाजूच्या लोकांनी आरडाओरडा ऐकून लगेचच धावून आले, परंतु तोपर्यंत खूप उशीर झालेला. हा अज्ञात इसम सोने घेऊन लंपास झाला. ही घटना येथील C C T V कॅमेऱ्यात कैद झाली आहे.